रविवारपासून सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे कणकवली तालुक्यातील नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. सोमवारी सकाळच्या सुमारासही कणकवलीत मुसळधार पाऊस झाला. परिणामी कणकवली शहराच्या दोन्ही सीमांवर असलेल्या गडनदी आणि जाणवली नदी या दोन्ही नद्यांसह तालुक्यातील सर्वच नद्या ओहोळ दुथडी भरून वाहत होते. तालुक्यात अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणीही आलं. यात गेले काही दिवस बंद असलेल्या आणि जेमतेम सुरू झालेल्या कणकवली आचरा मार्गावरील कलमठ येथील लांजेवाडी परिसरातही नदीचं पाणी रस्त्यावर आलं होतं. परिणामी तिथंही वाहतूक थोडीशी विस्कळीत झाली होती. सकाळी 10 वाजल्यानंतर पावसानं बरीच उसंत घेतल्यानंतर नद्यांमधील पाणीही ओसरू लागलं होतं. दरम्यान पावसामुळे विशेष नुकसान झाल्याबाबत कणकवली तहसील कार्यालयात दुपारी 1 वाजेपर्यंत कोणतीही नोंद नव्हती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.